रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार पुरंदर तालुक्यातील सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील, त्याचप्रमाणे जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने भोर उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब यांच्या कार्यालयासमोर सोमवार दिनांक 14/7/2025 पासून रोज सकाळी 11 ते 5 या वेळेमध्ये रोज वेगळ्या पद्धतीचं जाहीर असं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. जागरण गोंधळ आंदोलन असेल, ढोल ताशा आंदोलन असेल, हलगीनाद आंदोलन असेल, संबळवादन आंदोलन असेल, धरणे आंदोलन असेल किंवा भजन आंदोलन असेल, लाक्षणिक उपोषण असेल, यापैकी जोपर्यंत पुरंदर तालुक्यातील अवैध धंदे हे बंद होत नाहीत तोपर्यंत रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी रोज 11 ते 5 या कालावधीमध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. अवैध धंदे मुक्त पुरंदर तालुका करण्याच्या हेतूने रिपब्लिकन पक्षाने हे आंदोलन त्या ठिकाणी पुकारलेले आहे. पुरंदर तालुक्यातील अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त झालेले आहेत. अनेक तरुण हे व्यसनाधीन झालेले आहेत आणि त्याकरता पुरंदर तालुक्यातील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे याकरता यापूर्वी सासवड पोलीस स्टेशन समोर आम्ही टाळनाद आंदोलन केलेलं आहे.
त्यानंतर 21/4/2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग माननीय तानाजी बर्डे यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केलेलं आहे. त्यावेळेस आंदोलनकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये जी चर्चा करण्यात आली होती, त्या चर्चामध्ये त्या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब यांनी लेखी आश्वासन देऊन 15 दिवसात त्या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील अवैध धंद्याचा समूळ नष्ट करू, आम्हाला 15 दिवसाची मुदत द्या. या घटनेला 2 महिन्यापेक्षा जास्त काळ उलटून गेला आहे आणि अवैध धंदे पुन्हा पुरंदर तालुक्यामध्ये धुमाकूळ घालत आहे. या तालुक्यातील सर्व प्रकारचे मटका असेल, जुगार असेल, चक्री असेल, अवैध धंदे असतील, अवैध धंद्यामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन मटका असेल, दारू असेल, गांजा विक्री असेल, हॉटेल ढाब्यावरील अवैध दारू विक्री असेल, मद्य विक्री असेल किंवा हॉटेल आणि लॉजिंगवर त्या ठिकाणी बेकायदेशीर देह विक्री असेल, या प्रकारचे सगळे अवैध धंदे बंद करण्यात यावे. यासाठी रिपब्लिकन पक्षाने कंबर कसलेली असून जोपर्यंत अवैध धंदे बंद होत नाही तोपर्यंत रोज एक प्रकारचं आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. सोमवारी आंदोलनाची सुरुवात, त्या आंदोलनाचं नेतृत्व हे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी डॉक्टर सतीश केदारी हे करणार असून आंदोलनाचे अध्यक्ष हे रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष नाना डोळस हे बसवणार आहे. पुरंदर तालुक्यातील विविध सामाजिक संघटना त्या ठिकाणी सक्रिय पाठिंबा देणार आहे. सामाजिक संघटनेचे पुरोगामी संघर्ष परिषदेचे आमचे मनोजदादा भिसे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे सर्वच जण त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभाग घेणार आहे. या झोपी गेलेल्या पोलीस प्रशासनाला जाग करण्याकरता आणि या ठिकाणी सासवड शहरामध्ये जे राज्य उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय आहे, हे कार्यालय असून नसल्यासारखं असून फक्त हे थैल्या भरण्याचं काम करते. तालुक्याला अवैध धंदेमुक्त पुरंदर करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने रस्त्यावरची लढाई लढण्याचा ठाम निर्णय केलेला आहे. आमचे रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष बळीराम सोनवणे असतील, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी कालिदास उबाळे असतील, रिपब्लिकन पक्षाच्या तालुक्याचे युवकाचे अध्यक्ष त्या ठिकाणी स्वप्नील पाटोळे असतील, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे कार्याध्यक्ष त्या ठिकाणी सुधीर शेलार साहेब असतील, रिपब्लिकन पक्षाचे त्या ठिकाणी तालुक्याचे उपाध्यक्ष सचिन कांबळे असतील, यासह विविध पदाधिकारी आणि रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे राज्य जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य या आंदोलनात सहभागी होणार आहे. विविध पक्षाचे, राजकीय पक्षाचे आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी हे सुद्धा त्या ठिकाणी सहभागी होणार आहेत. की पुरंदर तालुक्यातील हा लढा कोण लढतंय यापेक्षा हा लढा कशाकरता आहे हा विचार करून सर्वसामान्य नागरिकांनी या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून राज्याच्या राज्यकर्त्यापर्यंत हा मेसेज आपण पोचवावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.